विद्यार्थी मित्रांनो, अभिजात भाषा या घटकावर खूप जास्त प्रश्न विचारले जातात. आता तर खूपच जास्त पुढच्या दोन वर्षात विचारले जाणार आहेत, कारण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आपल्या VardichaRajmarg या पुस्तकामध्ये अभिजात भाषा ही कन्सेप्ट कशी दिलेली आपण पाहूया. तर बघा, अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकार देत असतं आणि मराठी भाषेला हा दर्जा मिळावा म्हणून दोन हजार बारा साली रंगनाथ पठारे समिती नेमली होती. त्यानंतर हा दर्जा दिला जावा यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करण्यासाठी दोन हजार चोवीस ला ज्ञानेश्वर मुळी समि-, मुळे समिती नेमली होती. आणि आता सध्या एकूण अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मराठी भाषेसह एकूण पाच भाषांना हा दर्जा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला दिलेला आहे. म्हणून तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. अकरा भाषा कोणत्या कोणत्या आहेत? पहिली भाषा होती दोन हजार चार ला तमिळ, त्यानंतर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या भाषांना दर्जा मिळाला. आणि आता ह्या पाच भाषा ज्यांना नव्याने मिळाला आहे त्या आहेत मराठी, पाली, प्राकृत, बंगाली आणि आसामी. आता असा अभिजात दर्जा मिळाल्यानंतर फायदा काय काय होतो ते सुद्धा खाली हे लक्षात ठेवामध्ये दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे त्या भाषेतील विद्वानांसाठी दोन राष्ट्रीय पुरस्कार दरवर्षी दिले जातात. त्या भाषेसाठी centre for excellence for studies याची स्थापना केली जाते. प्रत्येक विद्यापीठामध्ये त्या भाषेसाठी अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं आणि सरकारकडून ती भाषा संवर्धनासाठी निधी सुद्धा प्राप्त होतो. मग हा दर्जा मिळवण्यासाठी अटी कोणत्या कोणत्या आता ह्या सुद्धा या लक्षात ठेवामध्ये दिलेलं आहे. काय तर ती भाषा पंधराशे तर दोन हजार वर्ष जुनी असावी, त्या भाषेतील साहित्य प्राचीन आणि मौल्यवान असावं, त्याच पद्धतीने त्या भाषेचं स्वयंभू पण असावं, म्हणजे दुसऱ्या भाषेवरती आधारलेली नसावी, दुसऱ्या भाषेतून आलेली नसावी. आणि त्याच पद्धतीने प्राचीन भाषेचं स्वरूप आणि सध्याचं स्वरूप हे वेगळं असावं, म्हणजे प्राचीन भाषा आणि आत्ताची भाषा याच्यामध्ये फरक असला पाहिजे. अशा पद्धतीने अभिजात भाषेसारखंच प्रत्येक मुद्दा VardichaRajmarg या पुस्तकामध्ये अतिशय डिटेल तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये दिलेला आहे. एकूण तेराशे बारा पानांचं हे पुस्तक आहे. हे पुस्तक एकदा मार्केटमध्ये जा आणि पहा, तुम्हाला नक्की या पुस्तकाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. इतर पुस्तकासोबत.